खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीतील Shri Pushkar chemicals and fertilisers unit 4 मध्ये काल दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास उमेश चौरसिया नामक कामगाराचा 30 फूट उंचीवरून पडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. लोटे परशुराम औद्योगिक वसाहत अपघात, प्रदूषण आणि कामगारांची असुरक्षा याबाबत कायमच चर्चेत राहिले. काल बुधवार दिनांक 22 मे रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास Shri Pushkar chemical and fertilisers या रासायनिक कारखान्याच्या युनिट 4 मध्ये छताचे पत्रे बदलण्याचे काम सुरू असताना सलीम खान नामक ठेकेदाराच्या ठेकेदारीत काम करणारा उमेश चौरसिया वय 30 हा कामगार सुमारे 30 फूट उंचावरून खाली कोसळला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. प्रथमदर्शनी तो गंभीर जखमी असल्याचं समजून कारखाना व्यवस्थापकाने त्याला तात्काळ नजीकच्या बाई रतनबाई घरडा हॉस्पिटल येथे नेले, परंतु येथील डॉक्टरांनी तो उपचाराला दाखल होण्याआधीच मृत असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्याचा मृतदेह कळंबणी येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. श्री पुष्कर केमिकल्स आणि फर्टिलायझर्स या कारखान्याचे 5 युनिट लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीमध्ये कार्यरत आहेत, परंतु या 5ही युनिटकरता केवळ एक सुरक्षा अधिकारी नियुक्त केला असल्याचं समजतंय. तो एकच सुरक्षा अधिकारी 5 प्लांटमध्ये सुरक्षा कशी काय सांभाळू शकतो व कामगारांचे जीव कसे वाचवू शकतो याचे कोडे पंचक्रोशीला पडलंय. मात्र याकडे कारखाना निरीक्षक किंवा अन्य संबंधित यंत्रणा यांचं लक्ष अजूनही कसं गेलं नाही असा सवाल पंचक्रोशीतून केला जातोय. हा कामगार जेव्हा 30 फूट उंचावर काम करत होता त्यावेळेला त्याच्या सुरक्षेची योग्य ती खबरदारी घेतली गेली आहे की नाही हे पाहणे कारखाना व्यवस्थापन तसेच तेथील सुरक्षा अधिकारी त्याचा ठेकेदार याची होती. मात्र यापैकी कोणीही त्याची काळजी घेतली नाही असा आरोप पंचक्रोशीतून केला जातोय. अशा कामगारांच्या जीवाशी खेळणाऱ्या आणि सुरक्षेचे सर्व नियम धाब्यावर बसून उद्योग करणाऱ्या कारखानदारांवर संबंधित यंत्रणा कारवाई करेल का असा सवाल पंचक्रोशीतून केला जातोय.
खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक वसाहत या वसाहतीमधील Shri Pushkar chemicals and fertilisers limited या कंपनीच्या युनिट 4मध्ये 4 नंबरच्या युनिटमध्ये आज दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास एक भयानक अपघात होऊन एक कामगार गंभीर जखमी झालेला आहे आणि नंतर असं समजलेलं आहे की तो कामगार मृत पावलेला आहे. या कारखान्यामध्ये या कारखान्याच्या आणखी काही युनिटमध्ये गेल्या 2 महिन्यात आणखी काही अपघात झाले होते. हे युनिट 4च्या समोर आपण आहोत. या कारखान्यामध्ये आणि या कारखान्याच्या इतरही काही युनिटमध्ये सुरक्षा यंत्रणेच्या नावाने नेहमीच बोंबाबोंब असते आणि गेल्या 2 महिन्यात इथल्या आणखी 2 युनिटमध्ये 2 अपघात घडलेले आहेत.
यामुळेच कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. संबंधित यंत्रणा, फॅक्टरी इन्स्पेक्टर, MPCB, MIDC या आणि पोलीस यंत्रणा याकडे गांभीर्याने पाहतील का, असा सवाल येथील पंचक्रोशीतून केला जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद आमरेसह ज्ञानेश्वर रोकडे, माझे कोकण, लोटे, खेड.